रस्ता आहे, इथे तुम्हाला गाडी पार्क करावं लागेल फोर व्हीलर असेल तर. आणि इथून तो आत्ता भुयारी मार्ग तयार होतोय. म्हणजे हा आता हा लोककल्याणकारीच उप उपाययोजना आहे, पण त्याला वेळ लागतोय, कारण इथून नाला जातो, त्यामुळे ह्या नाल्यात सगळं पाणी इथे आहे. अशी सगळी अवस्था. पार्डी तालुका अमरावती मधील एक गाव आहे आणि जर तुम्ही गावात प्रवेश केला तर तुम्हाला तिकडे रेल्वे पटरी लागते आणि सध्या रेल्वेचं काम चालू असल्यामुळे गावाचा संपर्कच तुटलेला आहे. आपले इथले काही महिला आहेत, त्या आपल्या समस्या मांडतात. त्यांनी एक सांगायचा त्यांचा उद्देश आहे की त्यांना सिलेंडर आणण्यासाठी सुद्धा खूप मरमर करायला लागते, कारण आपण जसं म्हणतो की पूर परिस्थिती आल्यानंतर जसा गावाचा संपर्क तुटतो, पण इथे रेल्वेचं काम सुरू असल्यामुळे गावाचा संपर्क ज्या बाकीच्या जगाशी आहे, त्यांच्या ज्या दैनिक गोष्टी आहेत त्या करण्यासाठी अडथळा येतात.
साधे शाळेचे
काय सांगाल ताई, किती दिवस झाले हा काम सुरू आहे?
आता पावसाळा, जेव्हापासून पावसाळा लागला उन्हाळ्यापासून काम झालं.
दोन तीन वर्षापासून असंच आहे. तो जो भुयारी मार्ग आहे त्याच्यातून
त्यामध्ये पाणी आहे. एकच जण बोला, एकच जण बोला.
हां
त्यामध्ये पाणी असल्यामुळे म- नाही मुलांचं शिक्षणाचं हे व्यवस्था होत आहे, नाही कोणती महिला एकटी जे मी जात होती टू व्हीलरनं ज्या रोडनी, आज मी टू व्हीलर त्या पाण्यातून घेऊन नाही जाऊ शकत.
हां
आणि इतर आणखी माझ्यासारख्या भरपूर महिला आहे की एकट्या प्रवास करू शकतात. आणि विद्यार्थी विद्यार्थ्यांचं तर खूप नुकसान होत आहे, कारण की ॲटोसुद्धा जात नाही. तर सरपंचांनी रिक्वेस्ट केली होती, तर त्यांना थोडीशी फक्त दोन फुटाची बाईक पुरती जागा दिली आहे. आता एका बाईकवर विद्यार्थी किती जाणार आहे?
ह्या गावाला तो प तो मार्ग सोडून दुसरा पर्याय नाही का?
आहेच नाही.
पर्यायच नाही दुसरा.
मुलांच्या शाळा बंद होत आहे, कारण की विद्यार्थी चालले नाही, त्यांच्या ट्युशन बंद होत आहे,
अच्छा,
छोटी मोठी गाडी कोणतीच घुसत नाही पाणी असलं.
कारण की अभ्यास
मग आता ज्या लोकांना रो- रोजगारासाठी जर अमरावती जायचं असेल तर ते मग कसे?
त्यांचं पण नुकसान आहे ना, जाऊच नाही शकत ना.
टू व्हीलर वाले जाते.
जे टू व्हीलर आहे फक्त तेवढेच जाऊ शकतात.
टू व्हीलरला एवढीची जागा दिली आहे रेल्वेवाल्यांना.
ते पण खाली उतरून त्यांना काढावं
हा नाही.
काय साहेब, तुमचं काय म्हणणं आहे?
लागते उचलून.
एवढी समस्या निर्माण झाली, गाव म्हणजे आमचं मागं आलं, शिक्षण वंचित झालं.
हम्म.
पण त्याबद्दल शासनानं एक काम करायचं, टू इन वन, चार महिन्यासाठी फाटक करायचं, बाकी सहा महिने
हम्म.
पावसाळ्यापर्यंत
पावसाळा. हा,
म्हणजे याला पर्याय काय म्हटले तुम्ही, काय केलं पाहिजे?
गेट खोलून द्यायचं. गेट खोलून द्या बा
आम्हाला गेट चालू करायचं आहे.
आम्हाला चार महिन्यासाठी गेट पाहिजे आणि सहा
पावसाळ्यापुरतं. गेट खोलून द्या.
हा, पावसाळ्याचं, कारण की बोगद्यात
महिन्यासाठी बोगदा पाहिजे. टू
त्या बोगद्यात तर पूर्ण पाणी आहे.
ह्या वेळेला आता पाणी आहे सर.
हा म्हणा, मग पाणी राही ना, टू इन वन, चार महिने बरसातसाठी फाटक आणि बाकी मग बोगदा.
अच्छा, तर
पाणी
गेट
कारण की तिथून जाताच
असल्या
राहिला तर प्रॉब्लेम नाही, पाऊस राव काही राव, गेटमधून जाता येते.
नाहीये.
हा नाटक आम्ही मतदानावर
पहिले प्रॉब्लेमच नव्हता आम्हाला.
आंदोलन करूच आता, नाही तर आंदोलन तर
बहिष्कार टाकू.
हे खरं आहे.
होणारच आहे.
आपण म्हणतोय की समृद्धी महामार्ग उभारले जात आहेत, पण हे एक गाव आहे आपण जे आत्ता बघतोय,
एकच गाव नाही सर, भरपूर गाव आहे खेडे आणि भरपूर लेकराचं नुकसान होत आहे.
आणि हा रस्ता हा मुख्यच आहे.
म्हणजे हे गाव कुठेतरी मागं चाललंय सगळ्याच गोष्टीमध्ये, रोजगाराच्या संधीमध्ये असेल, शिक्षणाचा असेल किंवा इतर जगाशी त्यांचा संपर्क लीट खरंच तुटलेला आहे आणि लोक ग्रामस्थ त्रस्त आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही येणाऱ्या मतदानाच्या याच्यावरती बहिष्कार टाकणार आहेत आणि हे असे काही केल्याशिवाय पर्याय नाही. गडकरी साहेब तिकडे मोठे मोठे समृद्धी महामार्ग बांधतात, पण इथे सामान्यांचा कुठेतरी विचार केला जात नाही असं दिसतंय.
आमच्या घ आमच्या गरिबाची सायलेन्सरमध्ये पाणी गेल्यानं गाड्या बिघडल्या.
गाड्या बिघडत आहे.
म्हणजे ही खूप मोठी साखळी तयार झालेली आहे एका कारणामुळे.
साडेसात लाखाची इको स्टार गाडी घेतलेली खराब झाली,
क्या बात.
ना ते दररोज इंजन गरम होतात आणि पाण्यामध्ये गेल्यानं ते खराब नाही होईल
कंपनीत पडली आहे,
तीन तीन दिवस शाळा पडली मुलांची माग.
का?
मग शाळा जिल्हा परिषद असेल ना गावात?
दररोज कुठं प्रॉब्लेम आहे.
नाही, गावात काही बडनेरा अमरावती जाते ना
जिल्हा परिषद
हां, जे उच्च शिक्षणासाठी तिकडे जातात ते पण शिक्षणापासून
कॉलेज.
वंचित झाली.
वंचित झालेले आहेत. हो, ते पाहिलं आम्ही आत्ता आणि आत्ता आम्ही आत्ता फोर व्हीलर घेऊन आलो तर आम्हाला गाडी तिकडेच लावायला लागली.
आणि हे तर झालंच झालं, पण
त्याला सुद्धा आपण वेळेवर आपण पोहोचू शकत नाही.
मुलीला हॉस्पिटलला घेऊन गेली, गाडी बंद पडली, पोरगी तापानं फणफणत होती माझी.
आमची जी आजूबाजूची जमीन पडीत पडली, जमीनचं फार नुकसान झालं.
शिक्षण असेल, आरोग्य असेल, अशा वेगवेगळ्या
गाडी बंद पडली, चालूच नव्हती होत.
आरोग्य आरोग्य
गोष्टी. काय आरोग्याची काय समस्या आहे?
आरोग्याची इतकी समस्या आहे का आता मी त्या दिवशी स्वतः माझ्या मुलीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जात होती.
त्यांनाच नेली ते.
माझी पोरगी तापात होती. मी गाडी काढली पाण्यामधून, कारण मला नेणंच होतं पोरीला. ती गाडी पाण्याच्या बाहेर निघायच्या आधीच बंद पडली. आता मला सांगा, तिथं जर कोणी आपली मदत करायला नसेल तर ते प- आपणही पाण्यासोबत त्या ह्याच्यातच राहू ना.
बंद पडत आहे गाडी, म्हणजे त्यामध्ये पाणी
गाडी पाण्यात आपण चालू नव्हती होत माझी गाडी.
पण तिला वेळेवर आजार म्हणजे इलाज
वेळेवर
आणि बघा
करू.
म्हणजे
प्रेक्षकांनो, म्हणजे इतकं भयानक आहे. बातम्यावाले वेगळ्या वेगळ्या बातम्या देतात, पण इथं ही वस्तुस्थिती आहे. इथला कुठलाही रटाळपणा किंवा श शब्द अलंकारिक भाषा नाही आहे.
महामंडळची बस सुद्धा वापस जात आहे आमच्या इथून.
खुद व्यक्ती जे त्याच्या त्रासात आहे, म्हणजे तुम्ही म्हणतात गुलामीला गुलामीची जाणीव नाही, इथं जाणीव असून लोक शांत झालेले आहे, कारण त्यांचे हात बांधलेले आहेत. वरून कुठलीही या ठिकाणी दखल घेतली जात नाही आहे.